विकी विकी इथनं व्यवस्थित मिळते आता. ए बबन, बबन, इकडे ये ना. अरे इकडे येशील. रिकामा आहे ना, हे केलं ना तर ते पण होणार नाही. असं कसं काय यार, चार लोकांमध्ये तू हे करतो यार. बाबा 2 मिनिट, बाबाजी तिथे थांबा ना. बाबाजी. अरे इकडे इकडे.
येस येस. अरे थांब थांब, इकडे यायचं, ये ये.
तो बोट सरळ का बाबा बाबा. ए तुझं ये ए तुझं घे खाली मागे. बस झालं का? चला या मागे.
तर बघा, त्या ठिकाणी अत्यंत मतदान हे अत्यंत पवित्र आहेत आणि सर्व या ठिकाणी इथले नागरिक सर्व त्या ठिकाणी या यंत्राजवळ येऊन या ठिकाणी ते आपलं मतदान करणार आहेत आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी एक सद्बुद्धी व्हावी, सद्बुद्धी आणि आपलं मत भारत मातेलाच त्या ठिकाणी काय करा, भारत मातेला त्या ठिकाणी कामात यावं अशा याचा भावना विचार सर्वांच्या मनात रुळावा आणि भविष्यामध्ये कोणाला पश्चाताप होण्याची पाळी यावं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी एक पवित्र हार या ठिकाणी भारत माता म्हणून आम्ही त्या ठिकाणी युएन मशीनला ठिकाणी अर्पण केलेला आहे.
क्या बात है, चलो ठीक.